नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाच्या विषयावरती तुम्हाला चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक NEET 2025चा रिझल्ट उद्या 100% लागेल, किंबहुना 16 तारखेला जे हिअरिंग आहे MP हायकोर्टचं, त्यानंतर मात्र 100% रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. मात्र जे काही नीटच्या संदर्भामध्ये <clears throat> जे आघाडीचे वृत्तपत्र आहेत त्यांच्या ट्विटनुसार आपल्याला या आठवड्याच्या शेवटच्या म्हणजे वीकेंडमध्ये म्हणजे शनिवार रविवार रिझल्ट लागू शकतो अशा प्रकारचं बोलण्यात येते. रिझल्ट कधीही लागू दे, जे काय लागणार आहे तो लागणार आहे. वास्तविक आपल्याला सर्वांना एक रँक येणार आहे आणि त्या रँकच्या आधारे सर्व ॲडमिशन होणार आहे. आज आपण चर्चा करणार आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसची जी संख्या आहे, जी संख्या टोटल 43 एवढी संख्या आहे, या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशनसाठी लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटला म्हणजेच कट ऑफ किती असू शकेल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा ॲडमिशनसाठी मार्क्स जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढेच तुमच्या पुढे किती विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि पाठीमागे किती संख्या आहे यावरती अवलंबून असते. याच्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याची इंटेक कॅपॅसिटी आपल्या कॅटेगरीमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये किती आहे यावरती सगळं अवलंबून राहते. तर माझ्या कॅटेगरीसाठी जे विद्यार्थी असतील त्यामध्ये माझा कॅटेगरी SML सुद्धा येत असतो. ज्यावेळेस CET सेलकडे आपण महाराष्ट्र राज्याच्या mahacet.org.in या वेबसाईटवरती जाईल आणि त्यावरती जाऊन आपण रजिस्ट्रेशन करेल, त्यानंतर आपल्याला एक कॉमन मेरिट लिस्ट येते. त्या कॉमन मेरिट लिस्टमध्ये आपल्या महाराष्ट्रामधला तुमचा कितवा नंबर आहे, क्रमांक आहे तो आपल्याला येत असतो. त्याला SML असं म्हणतात, त्याला स्टेट मेरिट लिस्ट असं नंबर असं म्हणतात. आणि हे नंबर आल्यानंतर त्याच्याबरोबरच तुमच्या पुढे कॅटेगरी SML सुद्धा येत असतो. म्हणजे राज्यामध्ये तुमच्या पुढे विद्यार्थी तुमच्या कॅटेगरीला किती आहेत हे सुद्धा आपल्याला समजत असतात, परंतु ते आपल्या रिझल्टनंतर समजणार नाही. ज्यावेळेस आपण महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये फॉर्म भरेल, रजिस्ट्रेशन करेल, त्यावेळेस आपल्याला तो नंबर आपल्याला मिळत असतो. तर आज आपण लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो कॅटेगरी वाईज असेल तो गेल्या वर्षी किती होता तो पाहिला म्हणजे त्याचा SML आपण पाहू आणि त्यानंतर आपला रँक किती असला पाहिजे या संदर्भात आज आपल्याला चर्चा करता येऊ शकते. आता बऱ्याच वेळा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ओपन कॅटेगरीचा जो आहे तो मेल कॅटेगरी 629 मार्काला म्हणजेच 3842 एवढा महाराष्ट्रातील त्याचा SML असेल त्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे. कदाचित याच नंबरला ज्यावेळेस तुम्ही 11ने किंवा 12ने गुणाकार केला तर तुमचा ऑल इंडिया रँक येऊ शकतो. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सगळ्यात शेवटी वुमन कॅटेगरीला मात्र 628च्या ओपन कॅन्डिडेटला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे आणि त्याचा जो SML आहे तो 3912, म्हणजे 4000च्या आत जर तुमचा महाराष्ट्रातील नंबर आला तर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं.
आता EWS या कॅटेगरीबद्दल जर चर्चा करायला गेलं तर EWS या कॅटेगरीवरून मराठा आरक्षणानंतर NEET 2024मध्ये मराठा आरक्षण SEBCचं सेपरेट 10% गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये देण्यात आल्यानंतर मात्र कॉन्स्टिट्यूशन रिझर्वेशनमध्ये EWSचं जे 10% आरक्षण फक्त गव्हर्नमेंटमध्ये आहे ते मात्र तुम्हाला जसं तसं राहिल्यामुळे त्यातला मोठा भाग बाहेर पडल्यामुळे जे काही EWSचं कट ऑफ जवळपास 2-3 मार्कानं ओपनपेक्षा कमी होता तो मात्र फार कमी यावर्षी जरा सर्वात जास्तच कमी होताना पाहिला. गेल्या वर्षी आपण त्याचा पाहायला गेलो तर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 612 जनरलच्या विद्यार्थ्याला आणि फिमेल कॅन्डिडेटला 606 मार्क एवढे असणाऱ्याला सुद्धा गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं होतं आणि 6190 म्हणजे 6300 पर्यंत जरी SML असेल तरीसुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिमेल कॅन्डिडेटला गेल्या वर्षी प्रमाणेच यावर्षीसुद्धा तुम्हाला MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकणार आहे. हिली एरियामध्ये तोच कट ऑफ जो आहे तो ॲटपार राहिलेला आहे. वास्तविक पाहता EWSमध्ये तो फारसा डिफरन्स नाही आहे. OBC किंवा SBC या कॅटेगरीसाठी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी 629 आणि 3858 म्हणजे सेफ SML आपल्याला 4000च्या आत असला पाहिजे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये सुद्धा 629 म्हणजेच 3895 एवढा SML आहे आणि तो सुद्धा 4000च्या आत SML असेल तर तुम्हाला OBC कॅन्डिडेटला गव्हर्नमेंटचे MBBS college मिळू शकतं. SEBC ही पुढची कॅटेगरी आहे ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणतो, की ज्याला आपण मराठा आरक्षण असं सुद्धा म्हटलं जातं. मराठा आरक्षण हे नव्यानं सुरू झाल्यामुळे याच्यामध्ये 10% गव्हर्नमेंटमधले जे सर्वात last admitted candidate online stray vacancy राऊंडमध्ये 625 एवढ्या मार्क्सला आणि 4253 ह्या जनरल SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे 4300पेक्षा कमी SML आपला आला तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटचं जनरलसाठी ॲडमिशन मिळू शकतं. आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी तोच कट ऑफ आहे, तो ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 610 एवढा कट ऑफ आलेला आहे आणि तो आहे तर 5788 एवढा SML आहे. म्हणजे 5800 किंवा 6000च्या आसपास जरी SML तुमचा आला तरी गव्हर्नमेंटचं कॉलेज SEBCमधून तुम्हाला मिळू शकतं. तेच हिली एरियामध्ये पाहायला गेलं तर तो डिफरन्स फारसा दिसत नाही आहे. व्हीजे कॅन्डिडेटसाठी मात्र ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी 591 म्हणजे या ठिकाणी जवळपास 40 मार्काचा डाऊनफॉल येताना दिसतोय. तसाच यावर्षीसुद्धा जवळपास 30 ते 35 मार्काने कट ऑफवरती डाऊनफॉल येऊ शकणार आहे. 7907 एवढा SML असेल म्हणजेच 8000च्या आत असेल तरीसुद्धा यावर्षी तुम्हाला गव्हर्नमेंटचं कॉलेज व्हीजे कॅन्डिडेटसाठी मिळेल. आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 8803 म्हणजेच 584 म्हणजे यावर्षी 40 मार्क जरी कमी असतील ओपनपेक्षा तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकणार आहे.
NTB ही एक कॅटेगरी आहे की ज्याला आपण NT1 असं म्हणतो. त्या कॅटेगरीसाठी आपण 560 मार्काला कट ऑफ कमी आलेला आहे, म्हणजे हा जवळपास ओपनपेक्षा 90 मार्काने कट ऑफ खाली आलेला आहे. त्याचा SML हा 11,377 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 10,309, म्हणजेच 570 मार्काला कट ऑफ आला आहे. जवळपास 90 मार्क एवढा कमी असतील ओपनपेक्षा तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं कॉलेज आपल्याला NTB या कॅटेगरीसाठी मिळालेलं आहे. NTC या कॅटेगरीसाठी आपण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर पाहायला गेलो तर 612 मार्क्सला कट ऑफ आलेला आहे. इकडे 13-14 मार्काचा डाऊनफॉल आपल्याला दिसतोय ओपन कॅटेगरीपेक्षा आणि 5614 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटमध्ये 612च आहे आणि 5517 म्हणजे ओपनपेक्षा जवळपास 13 मार्कानं या ठिकाणी कट ऑफ डाऊन आहे. हिली एरियाचा कट ऑफ मात्र इकडे 7 मार्कानं, 5 ते 6 मार्कानं डाऊन आलेला आहे, म्हणजे 607 मार्काने EWS NTC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हिली एरियामध्ये मिळालेला आहे. NTD किंवा NT3 कॅटेगरीसाठी आपल्याला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे तो 619 मार्कांना म्हणजेच 4774 एवढा SML असणाऱ्याला आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 616 म्हणजेच 5142 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं ॲडमिशन मिळालेलं आहे. SC या कॅटेगरीमध्ये आपण पाहायला गेलं तर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा मात्र गव्हर्नमेंटमध्ये 579ला होता, परंतु त्याच्या अगोदरच्या राऊंडमध्ये राऊंड 3मध्ये मात्र 538 मार्कालासुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ वाढलेला आहे, परंतु राऊंड 3मध्ये मात्र 538 एवढा कट ऑफ गव्हर्नमेंटचा राहिला आहे. वुमन कॅन्डिडेटमध्ये तोच कट ऑफसुद्धा आपल्याला 539पर्यंत येताना दिसलेला आहे. हिली एरियामध्ये 533मध्ये पर्यंत कट ऑफ आलेला पाहिला आहे. म्हणजे अशाच प्रकारे जर पाहायला गेलं तर जवळपास 100 मार्कानं ओपन कॅटेगरीपेक्षा हा कट ऑफ कमी असू शकतो. म्हणजेच यावर्षी गव्हर्नमेंट जर कॉलेज 480 किंवा 90ला मिळत असेल तर इकडेसुद्धा 380 किंवा 90 एवढा कट ऑफ हा SC कॅटेगरीचा राहू शकतो. बऱ्याच वेळा ST कॅटेगरीमध्ये आपण पाहायला गेलं तर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे सर्वात शेवटच्या राऊंडला 405 मार्काने या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 25,928 म्हणजे 26,000च्या आसपास SML असणाऱ्याला जनरलमधून ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 410 मार्क्स असून 2529 एवढा SML असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. म्हणजेच एक 220 मार्काने कट ऑफ ओपनपेक्षा कमी आहे. यावर्षीसुद्धा तसाच जर आपण रूल लावायला गेलं तर 480 किंवा 90चा कट ऑफ जर ओपनचा येत असेल तर इकडेसुद्धा 200 मार्काचा म्हणजे जवळपास 280पर्यंत सुद्धा कट ऑफ हा ST कॅटेगरीचा फिमेल कॅन्डिडेटचा येऊ शकतो. एकंदरीत हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. वास्तविक जो SML मी सांगितलेला आहे तो SML फार महत्त्वाचा आहे. SML तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ आणखी एकदा पहा, त्यात जो SML आलेला आहे त्या SMLमध्ये 11ने किंवा 12ने गुणा जो आहे तो रँक येऊ शकतो. आता उद्या रिझल्ट लागेल, रिझल्ट लागल्यानंतर 11.6ने किंवा 11.4ने जर तुम्ही त्याला भागितलं तर तुमचा SML येऊ शकतो आणि 100% तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे किंवा नाही कळू शकतं. त्यावरती मी पुन्हा प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना करिअरचा मार्ग सुकर बनावा आणि आपला हा चॅनल मैलाचा दगड मार्गदर्शक दिशादर्शक ठरावा या उद्देशानं आपण हे सर्व सांगण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित हा सर्व गोष्ट तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.